प्रेम 💖 पूजा भाग ६. मदतीचा हात. रात्री प्रवास करून प्रेम आज आपल्या गावी म्हणजेच परतवाडाजवळील टेंभुरसोडा गावापासून कच्च्या रस्त्यावर असलेल्या बलरामपूर गावात पोहोचला. त्याच्या आईची तब्येत खूपच चिंताजनक झाली होती. गावात आणि परतवाड्यातील डॉक्टरांकडे उपचार करूनही काही फरक पडला नाही, म्हणून त्यांना घरी परत आणले होते. तिला आता अमरावती शहरातील चांगल्या रुग्णालयात उपचाराची गरज होती, पण प्रेमचे वडील निरक्षर असल्याने त्यांना एकट्याने अमरावतीला नेणे आणि डॉक्टरांशी बोलणे शक्य नव्हते, म्हणून ते प्रेमची वाट पाहत होते. प्रेम घरी पोचल्यावर त्याला पाहून त्याच्या आईच्या डोळ्यात अश्रू तरळले. प्रेमचाही ऊर दाटून आला. त्याने ओल्या डोळ्यांनीच आईला धीर देत म्हटले, आई, तू काळजी करू नकोस. आता मी आलो आहे. आपण चांगल्या डॉक्टरांकडे जाऊ आणि तू लवकर बरी होशील. प्रवासाने थकूनही तो फ्रेश झाला आणि लगेच आईला अमरावती येथील रुग्णालयात घेऊन गेला. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितले की ताप अंगात मुरल्यामुळे असे झाले आहे आणि तुम्ही फार उशीर केलेला आहे. तरीही ते म्हणाले, मी प्रयत्न करतोच, शक्यतोवर पेशंटला बरे करू. हा ताप मेंदूपर्यंत पोहोचला, त्यामुळे आधी दिलेल्या औषधांनी सुधारणा झाली नाही. तरी आपण आजपासून उपचार सुरू करू आणि काय बदल होतो ते बघू, नंतर पुढचा निर्णय काय करायचा ते ठरवू. थोड्या वेळात प्रेमच्या आईवर डॉक्टरांनी उपचार सुरू केले. दिवसभर 3 वेळा वेगवेगळ्या टॅब्लेट्स दिल्या आणि 4 सलाईन सोडले. त्यात काही इंजेक्शन्स देऊन पेशंट लवकर बरा होईल यासाठी खूप प्रयत्न सुरू केले होते. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तरी आईच्या तब्येतीत काहीच सुधारणा झाली नाही. प्रेमला आता काय करावे हे सुचत नव्हते. तो वारंवार डॉक्टरांना विचारत होता, डॉक्टर साहेब, कधी सुधारणा होईल? मला काहीच फरक दिसत नाही. पुढच्या उपचारासाठी कुठे जावे लागत असेल तर तसे सांगा, मी तुम्ही सांगाल तिथे नेण्यास तयार आहे. त्यावर डॉक्टर म्हणाले, आपण आज दिवसभर वाट पाहू, नाहीतर उद्या नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागेल. अखेर डॉक्टरांनी पुढच्या उपचारांसाठी नागपूरला घेऊन जाण्यास सांगितले. तिथेच रुग्णवाहिका बोलावून ते निघाले. तेवढ्यात अनेक वेळा फोन वाजत असताना प्रेमने बघितले तर तो पूजाचा फोन होता. प्रेम मनोमन म्हणाला की आपण आधी रुग्णवाहिकेतून नागपूरला जाऊ आणि नंतर पूजाला फोन करू, म्हणून त्याने आताही पूजाचा फोन उचलला नाही. पूजाचे अनेक मिस कॉल आणि मेसेज होते. आईला दवाखान्यात नेण्याच्या घाईत त्याने फोन उचलले नव्हते आणि मेसेज वाचले नव्हते. प्रेम फोन का उचलत नाही यामुळे पूजा चिंतेत पडली. काय कारण झाले असेल? प्रेम फोन का उचलत नाहीये? याबाबत तिच्या डोक्यात वेगवेगळ्या कल्पना येऊ लागल्या. तो मला इतक्या लवकर विसरला की काय? प्रेम कोणत्या संकटात आहे? त्याच्या आईची तब्येत सिरियस आहे का? यामधील नेमके काय आहे हे कळत नसल्याने तिची अवस्था वाईट झाली होती. आईच्या खराब तब्येतीमुळे प्रेमने पूजाचा फोन घेतला नाही. त्याला नक्की काय सांगावे हेच कळत नव्हते. त्याला वाटले की आई बरी झाली की पूजाला सांगणार, म्हणून त्याने फोन उचलला नाही आणि लावलाही नाही. पूजाने प्रेमला बळजबरीने जे काही पैसे दिले होते त्याचा उपयोग त्याला आईच्या उपचारांसाठी करता आला. मग त्याने पूजाला फोन केला आणि बाजूला जाऊन तो रडत रडत पूजाला आईच्या तब्येतीबद्दल सांगू लागला की आईच्या मेंदूत ताप गेला आहे. अमरावतीमध्येही पेशंट बरा होत नसल्याने मला आईला नागपूरमध्ये उपचारासाठी न्यावे लागत आहे. मला फोन करण्यासाठी वेळ मिळणार नाही, तर उपचार सुरू झाल्यावर सविस्तर फोन करून सांगेन. त्यावर पूजा म्हणाली, ते राहू दे, आधी मला सांग तुला आईच्या उपचारासाठी किती रुपये पाठवू?
डॉक्टर काय म्हणाले, किती खर्च अपेक्षित आहे ते सांग. त्यावर प्रेम म्हणाला, ते बघू, मी घरची शेती विकून टाकेल, तू चिंता करू नकोस. त्यावर पूजा रागात म्हणाली, अरे बाबा, तू मला का नाही सांगत? तुझे शेती विकण्याचे काही काम नाही. मी तुला कितीही रुपये लागले तरी टाकते. तू फक्त रकमेचा आकडा सांग. माझ्या खात्यावरून काही अडचण आल्यास आईच्या खात्यावरून पाठवून देईन. प्रेम सांगायला तयार नव्हता. तेव्हा पूजा खूप रागात बोलली, प्रेम, तुला मी म्हणते ते कळत नाही का? तुला माझ्याकडून मदत नको आहे. शेत कधी विकशील, कधी पैसे मिळतील, कधी उपचार करशील? इतक्या वेळात जर तुझ्या आईच्या तब्येतीला धोका पोहोचला तर काय करशील? हे ऐकून प्रेमने पुन्हा रडायला सुरुवात केली. त्यावेळी त्याच्या बाजूला एका महिलेचा आवाज आला. तेव्हा पूजाने शेजारच्या बाई कोण आहेत असे विचारले. प्रेमने सांगितले, माझी मोठी बहीण आहे. तेव्हा पूजा म्हणाली, दे त्यांच्याजवळ फोन. हॅलो, तुम्ही प्रेमच्या कोण बोलता? पूजाने विचारले. प्रेमच्या बहिणीने सांगितले. तेव्हा पूजाने तिला विचारले, तुमच्या आईसाठी डॉक्टरांनी किती खर्च सांगितला? त्यावर तिने सांगितले, 7 लाख रुपये लागू शकतात. एवढे तर आमच्या वडिलांचे शेत विकूनही गोळा होऊ शकत नाहीत. त्यावर पूजा म्हणाली, अहो, मी 7 नाही तर 8 लाख पाठवते. सांगा प्रेमला, तुम्ही पैशाची चिंता करू नका, फक्त उपचार करा आणि आईला वाचवा. बहिणीने प्रेमला फोन दिला आणि पूजा म्हणाली, प्रेम, अरे मी 8 लाख टाकते आहे, तू उपचार सुरूच ठेव. अधिक पैशाची गरज पडली तर सांग, मी सुद्धा तुझ्या मदतीसाठी उद्या तुझ्याजवळ पोचेन. काळजी करू नकोस, चल मी आता फोन ठेवते. असे म्हणून पूजाने फोन ठेवला. पूजाचे बोलणे ऐकून त्याची मोठी बहीण प्रेमच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली आणि विचारू लागली, ही देवरूपी महिला कोण आहे जी आपल्याला आज मदत करण्यासाठी पुढे आली? त्यावर प्रेम म्हणाला, ताई, तुला मी सविस्तर सांगेन, पण आता नाही. पूजाने प्रेमला भरीव मदत करून प्रेमची आई वाचेल का? पूजा खरंच प्रेमच्या गावी येणार का? हे सर्व पाहण्यासाठी कथा पाहत रहा. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कथा पूर्ण पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात.